कृषी सिंचाई प्रणाली, आधुनिक तंत्रज्ञानाने पाण्याची बचत आणि उत्पादन वाढ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, सिंचन योग्य पद्धतीने केल्यास तुम्ही पाणी वाचवून उत्पादन वाढ करू शकता. आज आपण जाणून घेणार आहोत कृषी सिंचाई प्रणाली बद्दल, ज्यामुळे तुमच्या शेतीचा खर्च कमी होईल आणि नफा वाढेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सिंचाई पद्धतीचे प्रकार. सिंचनासाठी अनेक आधुनिक पद्धती उपलब्ध आहेत. ठिबक सिंचन प्रणाली, पाण्याचा कमीत कमी वापर करून मुळापर्यंत पोहोचवणारी पाण्याची पद्धत. फवारणी सिंचन, पिकांसाठी पावसासारखी सिंचन प्रक्रिया. परंपरागत पद्धतीच्या जागा घेणाऱ्या आधुनिक प्रणाली, जसे की सौर ऊर्जेवर चालणाऱ्या मोटारी. फायदे: पाणी बचत, ठिबक आणि फवारणी प्रणालीत पाणी कमी लागते. उत्पादन वाढ, योग्य प्रमाणात पाणी मिळाल्याने पिकांची गुणवत्ता वाढते. श्रम व वेळेची बचत, स्वयंचलित पद्धतीमुळे कमी मेहनत लागते. मिट्टीची गुणवत्ता टिकून ठेवणे, कमी पाणी दिल्याने मातीची नैसर्गिक ताकद अबाधित राहते. आर्थिक मदतीचे फायदे, सरकारकडून ठिबक व फवारणीसाठी अनुदाने दिली जातात. योग्य योजनांचा लाभ कसा घ्यायचा हे तुम्हाला समजावून सांगतो. कोठे खरेदी करावे? स्थानिक कृषी केंद्रावर, सरकारी अनुदान योजनेद्वारे, अधिकृत वितरक, ऑनलाईन ई कॉमर्स प्लॅटफॉर्म. तुमच्या पिकांसाठी योग्य सिंचाई प्रणाली निवडा आणि उत्पादनात क्रांती घडवा. पाण्याची बचत करून जास्त नफा कमवण्याचा हा उपाय नक्की करून पहा. शेतीतील नवतंत्रज्ञानासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या शेतकरी मित्रांसोबत हा नक्कीच शेअर करा. धन्यवाद.